जिल्हा परिषद सदस्य नाही. किरण पातुरकर, दिनेश सूर्यवंशी, प्रकाश साबळे हे म्हणते आम्ही सगळे. आता ह्या बोंडे पडला मोर्शी, प्रवीण पोटे आला विधान परिषद, निवेदा ताईचं कुठंच जमलं नाही. राजेश वानखडेची काही हे तर डाळ भाजी नाही बे बाबा, आलू वागे तर. अरे हे असे 8 मराठे पाटील मोठ्या ताकदीनं. मला तर तुषार भारती बाजीराव पटला भाऊ. तुषार भारती हे सगळे मराठे गुलाम झाले साले, तो बाजीराव आहे तुषार भारती, तलवार घेऊन उभा साले. ऐसा ना भाजप का कार्यकर्ता. आपले पाठिंबा देऊन देऊ तुषार भारती साले उभा राहिले तर. ये है सरदार, झुकता नहीं साला, झुकेगा नहीं साला. आणि आमच्या navneetrana तर मी त्या दिवशी भाषण पाहिलं, जय श्रीराम जय श्रीराम, किती म्हणतो बाई जय श्रीराम. आमचा राम राम तर किती दिवसाचा आहे बे बाबा, किती दिवसाचा. मुस्लिम भेटतो तर राम राम म्हणून का आपण का रहमान भाई, आम्ही तुम्हाला की आधा आपण काय मुस्लिम आहे, खोटं बोलतो काय बाबा? अरे हा राम राम हृदयातला आहे, तुमचा राम राम राजकारणी झाला आहे.